बांगलादेशातील अत्याचाराविरोधात सिंधुदुर्गमध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मोर्चामध्ये राणे बंधूंसह दीपक केसरकर सहभागी झाले होते. बांगलादेशात ओळख विचारून मारलं जातंय असं यावेळेला बोलताना Nitesh राणेंनी म्हटलं. भारतातील बांगलादेशींना जिवंत ठेवायचं का हा प्रश्न पोलिसांना बाजूला करा, बांगलादेशींना जिवंत ठेवणार नाही असं Nitesh राणेंनी म्हटलं.
की बांगलादेशमध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये. त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे, तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जात आहे. पण इथून सिंधुदुर्गातून तुमचा एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता, एक हिंदू समाजातला एक व्यक्ती तुम्हाला विनंती करतोय, अगर हे खरंच तुमचं कधी आपण एक आपलं ऐकत नसतील तरीही हे लोक नाटक करून दाखवत असतील तर फक्त 5 मिनिटं आमच्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना सुट्टी द्या, एकाला आपण जिवंत ठेवणार नाही ही शपथ घेऊन आपण सिंधुदुर्गात जायचं आहे. पोलिसांना सांगतो फक्त 5 मिनिटं मोबाईल बंद करून टाका आणि घरी जाऊन बसा. हे एवढे हातावर मोजणारे आहेत ना, आपल्याला 6 मिनिटं पण लागणार नाही.